मागच्या वर्षी गेलो होतो मी तसं, म्हणजे घरच्यांनी कसं 3 बाय 1 मध्ये लागवण केली ती सुरुवातीला.
हां हां
तर मी तुमचे व्हिडिओ कंटिन्यू बघत होतो. मग तुमचं 4 4 6 1 आणि 5 7 1 असं ती पद्धत बघितली आणि त्याच्यामध्ये एक हे पण होती 3 6 1 म्हणून.
हां हां हां
तर तुम्ही काही काही व्हिडिओ असं ऐकण्यात पण बघितलं की बा तुम्ही 3 तास जर 3 बाय 3 असं 3 बाय 1 असं समजा, तर मग 1 तास जरी उकळून टाकलं तरी तुमचा म्हणजे पट्टा मोठा होतो, त्याच्यानंतर दाबणी करा.
हां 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 हां
तर मी तसंच सेम करत तसंच केलंय. त्यानंतर मला शिव्या पण मिळाल्या घरी, म्हणजे सांगितलं नाही काही नाही.
हां हां.
असंच म्हणजे पहिले पुण्याहून मी घरी आलो आणि शेतीच्या म्हणजे कोरोनामध्ये मग शेतीच्या मार्गावर लागलो होतो मी.
तुमचं हे वय किती आहे?
माझं वय सध्या 31 चालू आहे.
असं का? आणि म्हणजे तिकडे जॉब करायचे तुम्ही पुण्याला?
पुण्याला मी 11 वर्ष काढलेत.
आणि
लॉकडाऊनमध्ये मी गावाकडे आलो. मग
<clears throat> आणि मग घरच्याला न सांगता तास काढून टाकले का?
घरच्याला न सांगता मी तसं काढून टाकले. ते विचार म्हणजे असंच शेतामध्ये गेलो, त्यांना 2-3 वेळा म्हटलं आपलं अंतर चुकलंय, आपली पराठी म्हटलं दरवर्षी दाटते, मी दरवर्षी बघतो म्हटलं तुमचं तर दाटणच होत आहे.
हां. हम्म. हां हां.
तर ते मग की ते आम्ही लय वर्षात शेती करताय बा, तू मला शिकवू नको, तुला पुण्यात असतो कंपनीतलं माहिती आहे तुला, इथलं हे हे तुला माहिती आहे का यातलं काही?
नाही.
मी म्हटलं बा ते म्हटलं देशमुख काय म्हटलं अमृतराज देशमुख हे आहे म्हटलं पॅटर्न आहे, त्याच्यावर म्हटलं व्हिडिओ बघून बघून मला थोडं लक्षात आलं म्हटलं की बा हवा खेळती राहिली पाहिजे, मोकळा सूर्यप्रकाश आतमध्ये शिरला पाहिजे, त्यासाठी मोकळी जागा पाहिजे.
हम्म हम्म. हां हां.
तर एक दोन वेळा म्हटलं, त्यांनी गोष्ट नाही घेतली. मी शेतात गेलो एक म्हणजे असंच पाऊस चालू होता, मग पावसात की कोणी येत नव्हतं शेतात.
<clears throat>
तर मी गेलो एक एक पूर्ण वावरातलं 2 एकरातलं पूर्ण उपळून टाकलं 2 एकर.
म्हणजे 2 तास ठेवले, 1 तास काढून टाकले. 3 बाय 6 झालं मग ते.
हा 3 बाय 6 झालं होतं ते.
हम्म हम्म.
तर त्याच्यानंतर ते 8-10 दिवसांनी बघायला आले पाऊस पर, मग शेजाऱ्या बाजाऱ्यावर त्यांनी डाऊट घेतला आहे.
हम्म हम्म.
मी ते सगळं उपळून म्हणजे जमा गिमा करून म्हणजे बाहेर वावराच्या बाहेर फेकून दिलं एकदम ते.
<laughs> हा.
तर त्यांनी शेजाऱ्यावर असा डाऊट घेतला की त्याच्या रिपोर्टावर काम आलं होतं शेवटी, की आपल्या शेतातल्या बा 1 तास गायब आहे, मी आपण तर दाट पेरणी लागून केली ती, हे तर पतलं झालं आता.
बापरे. हा हा.
मग जास्त बोलचाल झाली होती, मग मी त्यांना म्हटलं बा मी स्वतःच उपडलं. मग त्यांनी मला शिव्या घातल्या.
हा हा.
म्हटलं बरं झालं म्हणत मी शेजाऱ्या रिपोर्ट नाही दिला म्हणत तुझ्यामुळे, असं हे कोणी सांगितलं करायला असं तसं.
हा हा.
मी म्हटलं जे काही झालं ते म्हटलं माझ्या अकाउंटवर म्हटलं तुमचं पूर्ण नुकसान भरपाई करून देईन म्हटलं, माझ्या इथं म्हटलं पेमेंट आहे म्हटलं, माझा PF वगैरे बाकी आहे अजून, तुम्हाला जेवढं नुकसान झालं तेवढं भरून देतो, फक्त म्हटलं काही दिवस वाट बघा आता.
हम्म हम्म. <clears throat> हा हा.
तर त्यांना पहिले जास्तीत जास्त 7 ते 10च्या मधात त्यांना ॲव्हरेज लागायचा दरवर्षी. तर मागच्या वर्षी कमीत कमी सरळ 16-17चा लागला त्याच्यात एकरी.
हा. एकरी. आणि जी पहिले किती व्हायचा?
पहिले 7 ते 9 पर्यंत बसायचा ना, एखाद्या वर्षी जास्त 7 यायचा तर कधी चांगलं पीक आलं तर 9 व्हायचा.
म्हणजे त्याच्या डबल झालं नाही.
ज्या साली हो डबल झालं मग.
मग आता मान्य केलं का त्यांनी?
हो आता मान्य केलं ना त्यांनी.
आता काय करा, यावर्षी 4 बाय 6 बाय 1 लावा.
हां, तेच करत आहे ना.
आणि तुम्ही जे अन्न व्हेरायट्या म्हणता ना, आपण तर कधी कोण्या कंपनीची सीडची व्हेरायटी सांगत नाही लोकांना का हेच घ्या म्हणून, कारण आपल्या स्वतःच्या शेतामध्ये 7 ते 8 प्रकारच्या व्हेरायटी राहतात अलग अलग कंपनीच्या.
नाही नाही, ते सर हां.